आता ते ब्लड डोनेट करतोय, एक 5 मिनिटं
जास्त
बरोबर.
पाणी वगैरे प्या जरा. चालेल, म्हणजे
चहावाले सांगितलं.
अमोल, अमोल कुठे गेला?
अमोल पत्र काढा घ्या. वाघमारे साहेब, तुम्ही आमचं नाही काढलं फोटो बरं का?
काढतो.
आता काय रक्तदान केलं घ्या आम्ही.
परत बस ह्याच्यावर. हे तुमचा आहे की ऑफर काढा आणि तू उभा राहा, म्हणजे शूटिंग कर. मॅडम, वरचे ड्रेस काढा की जरा. या इकडे. नाही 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 नाही, बातमी लावणार आहे ते, बातमी लावणार आहे. काढून ठेवते ते.
हॅलो.
चालू केले का?
करतात का?
त्यांचं त्यांचे दोघांचे एक एक घ्या अजून तर मॅडम घ्या. 30,000चे अजून एक घ्या.
अजून 1 लिटर काढा, अजून 1 लिटर काढा. 58 होईल.
डबल घ्या, त्याला काय
थांबा की, बिर्याणी खायला जायचं.
करा आधी म्हणा.
मग तुझं द्यावं लागेल.
त्याला बोलवायचं का?
हसायचं कसं करू?
या. हो, नमस्ते.
नमस्ते, या.
अहो, तुम्ही सकाळ धरणं बोलायला तर तयार आहे का? तोंड वाकडं करून इकडं तिकडं फिरताय साहेब, असं नसतं राव.
कुठं वजन करायचं?
वजन कुठं वाटलं वजन करायचं?
चालते, बॅग घेऊन जा.
जाऊ आतमध्ये.